नमस्कार, मी सोमेश तुमचं स्वागत करतोय jabari khabari आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोलकातामध्ये जी घटना घडली त्याने अख्ख्या देशाला हादरून सोडलं. पण भारतातल्याच एका रिपोर्टनुसार दर 16व्या मिनिटाला भारतामध्ये बलात्काराची एक घटना घडते. या घटना घडण्यामागचं कारण काय, या कशामुळे घडतात आणि लोकांची अशी मानसिकता का घडते, या गुन्हेगारीच्या वाढत्या प्रमाणामागे नेमकी कुठली कारणं आहेत हीच आपण लोकांमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. कोलकातामध्ये एक बलात्काराची घटना घडली, तशीच आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा घडली. ह्या प्रकारचे जे गुन्हे घडतात त्यामागं काय कारणं असतील किंवा ही विकृती कुठून येते?
संस्कृतीचा ऱ्हास होत चालला आहे, त्याच्यामुळे हे सुरू आहे.
इंडिया में कैपिटल पनिशमेंट नहीं है, ये मेन वजह है. लोगों में डर नहीं है. लोगों के मन में एक डर हो कि अगर हमने ऐसा किया तो हम लोग को क्या पनिशमेंट मिलेगी आगे जाके, हमारी फैमिली को क्या नुकसान होगा, हमारे फ्यूचर का क्या होगा. ये लोग इंडिया में ये चीज़ है ही नहीं, तो ये सब सबसे बड़ी वजह है.
माणूस आहे तर मला कोणी काही हात लावणार नाही, लोक माझ्यापेक्षा कोणी काही करू शकणार नाही. आपले गव्हर्नमेंटचे जे लॉज पण आहेत ते एकदम स्ट्रिक्ट आहेत नाही ह्याच्यासोबत. कधी इन्स्टंट जस्टिस विक्टमला मिळालंच नाही.
त्यांच्यावर ॲक्शन घेतली जात नाही.
ह्या सगळ्या घटना घडण्यामागं किंवा हे जे प्रमाण वाढतंय त्या सगळ्यामध्ये कुठंतरी सिनेमा म्हण किंवा सिरीज म्हण या सगळ्या गोष्टींमुळे हे प्रमाण वाढतंय असं काही वाटतं का?
मुझे लगता है, क्योंकि क्या देख के लोग क्या सोच रहे हैं और क्या उसकी मेंटालिटी बन रही है, ये कोई नहीं बता सकता है.
आता कसं आहे, आपलं सिनेमाज विनेमाजमध्ये पण ए रेटेड मूवी असते, पण खूप वेळा सिनेमावाले अंडर बिलो एज मुलांना पण कधी कधी जायला देतात, तर ऑब्व्हियसली ते एक रिझन आहे.
तर अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कुठली शिक्षा असावी असं तुम्हाला वाटतं जेणेकरून हे गुन्हे घडणार नाही?
या गुन्ह्यासाठी शिक्षा फाशीची शिक्षा.
बेल बिल काय नाही.
उनको भी वो तड़प फील हो.
He should get tortured.
पोलिसांना भेटलं की एन्काउंटर करा.
पब्लिक को दिखना चाहिए कि ऐसा हो रहा है, ऐसा अगर हम लोग किए तो हमारे साथ भी ऐसा होगा.
तर ही होती लोकांची मतं या विषयावरती. आपण ती व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय सूचना आहेत आणि इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये आम्ही लोकांना कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींची माहिती समजून घेण्यासाठी jabari khabari या आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आमच्या या व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम आणि FBवरती सुद्धा बघू शकता, त्यामुळे त्या दोन्ही ठिकाणी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.